काय उद्देश आहे या रॅलीचा?
खरं तर अ, देशाचं भवितव्य घडवणारी ही रॅ- निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक आहे, भारत सरकार यामधून बनणार आहे. या पार्श्वभूमीवरती मतदारांचा जो टक्केवारी बघितली आपण तर चाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, पन्नास टक्केपर्यंतची यापूर्वीची आपल्याला टक्केवारी दिसून येते. एवढ्या मोठ्या संख्येने जर मतदार अनुत्साहाने त्या ठिकाणी मतदानासाठी जात नसतील तर एक सेवानिवृत्त पोलीस संघटना आणि आमच्या मित्र संघटना आहेत आमच्याबरोबर काही, या सर्व मित्र संघटनेच्या चर्चेमधनं हा संकल्पना अशी आली की मतदान जागृतीसाठी एक अ, दुचाकी रॅली काढायची. आणि ही रॅली काढण्यासंदर्भात आम्ही मनपा आयुक्त श्री राजेंद्रजी भोसले सर, जिल्हाधिकारी श्री दिवटे साहेब यांना भेटल्यानंतर मग त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं आणि त्या पार्श्वभूमीवरती आज ही वेगवेगळ्या संघटनांच्या द्वारे सेवानिवृत्त पोलीस वेलफेअर संघटना जी आहे तिच्या तिच्याद्वारे ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की लोकांनी जास्तीत जास्त संख्येने मतदानासाठी बाहेर पडावं. आपण जर बघितलं की देशाच्या सीमेवरती कुठल्याही ऊन, पाऊस, वारा, थंडी याची पर्वा न करता आपला जवान त्या ठिकाणी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस उभा असतो. आणि आम्ही स्लोगन ठेवताना पण ते स्लोगन ठेवलेलं आहे की जर जवान त्या ठिकाणी ऑड क्लायमेटमध्ये उभा राहत असेल तर आपण एक थोडं उन्हासाठी उन्हामध्ये उभा राहून, थोडं लाईनमध्ये उभा राहून त्या ठिकाणी आपण मतदान करावं आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येने कुणालाही मतदान करा. कुणाला मतदान करायचं याच्याबद्दल आपण काहीच बोलत नाही, परंतु सरकारचा उपक्रम हा न समजता आपले एक स्वतःचे कर्तव्य म्हणून त्या भावनेने त्या ठिकाणी मतदानासाठी जाण्यासाठी म्हणून आम्ही हे आवाहन करत आहोत. आणि आपल्याद्वारे सुद्धा हीच विनंती सर्वांना करतो की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने, थोडा त्रास होईल, एक दिवसाचा त्रास होईल, परंतु त्या ठिकाणी जाऊन मतदानाचा हक्क आपण बजवायला पाहिजे, मतदानाचं कर्तव्य आपण बजवायला पाहिजे, ही मी सर्वांना आपल्याद्वारे विनंती करतो.
सर, तुम्ही याच्याद्वारे जे जनजागृतीची रॅली काढली आहे त्याच्यामध्ये युथ पिढीला तुम्ही काय सांगाल सर?
आता जर तुम्ही थोडा कॅमेरा तुमचा सगळीकडे फिरवला या ठिकाणी तर तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात जास्त जर कुठला क्राऊड दिसेल तर तो हा युथ क्राऊड दिसेल. जरी आम्ही सेवानिवृत्त संघटना जरी असलो तरी सेवानिवृत्तांच्या बरोबरच युथ सुद्धा या ठिकाणी आपल्याला सामील झालेले दिसतील. त्याच्यामध्ये जैन ग्रुप असेल, रुग्ण हक्क परिषद असेल, वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी काम करणारे, समाजामध्ये काम करणारी मुलं आहेत, समर्कम समर्पण ग्रुप म्हणून आहे कोथरूडचा, त्यांचे मुलं या ठिकाणी आहेत की युथमध्येच जास्तीत जास्त हा संदेश पोचावा म्हणून युथचा सहभाग आपल्याला या ठिकाणी जास्त दिसेल.
Okay, thank you sir.
धन्यवाद.
पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पुण्यामध्ये शास्त्रज्ञ, लेखक, अनेक लोक, तज्ज्ञ लोक इथं राहतात. असं असताना सुद्धा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का जर बघितला तर एकोणपन्नास टक्क्याच्या वर जात नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि लोकांमध्ये इतकी शिथिलता का आली ह्या एक प्रश्नच आहे. आणि ह्याच्यासाठी हे आम्ही सगळ्यांनी या मिळून, बर्गे साहेब आहेत, सेवानिवृत्त संघटना आहेत, इतर संघटना आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून हे ठरवलेलं आहे की कमीत कमी लोकांना थोडं जागृत केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला आपण सरकारवर फार टीका करतो, पण सरकार.
मध्ये सामील होण्यासाठी किंवा त्याच्यासाठी मतदान करण्यासाठी आपण पुढं जात नाही. बऱ्याच वेळेला आपण जर बघितलं तर ज्या दिवशी सुट्ट्या असतील त्या दिवशी लोक मतदान करण्याच्या ऐवजी आपली सुट्टी उपभोगतात. ही चुकीची गोष्ट आहे. तर सगळ्यांनी मिळून आपलं हे कर्तव्य म्हणून, हे देशकार्य आहे, म्हणजे एखाद्या सैनिकासारखं हे काम आहे आजचं, असं समजून सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, ही आमची भावना आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वांना जागृत करण्याचा ह्याच्यामध्ये उद्देश आहे.
रॅलीचा उद्देश असा आहे की अ, माननीय भानुप्रताप बर्गे सर आणि त्यांची रिटायर्ड पोलीस संघटना सरांनी आम्हाला सर्वांना एक अ, तरुणाई म्हणून आम्हाला एक अ, साथ घातली आणि आम्ही सर्वांनी सर म्हणजे आमचे जेवढे पोलीस बॉईज संघटना आहेत, म्हणजे आमच्या पोलीस बॉईज संघटनेमध्ये जेवढ्या पोलीस लाईन आहेत सगळ्यांना आम्ही एकत्र करून या रॅलीचा भाग बनण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि सरांसोबत इतर सामाजिक संस्था देखील त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आलेले आहेत. आणि यातनं देश बदलायचा आहे आणि एक आपण भारतीय नागरिक आहे याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. त्यामुळं मतदान हे हंड्रेड पर्सेंट झालं पाहिजे.